मारोनी रणी, प्रथम केली म्या बोहनी, येथोनी वीरांची या श्रेणी, रणी मर्दुनी मारिना.
मारुतराया म्हणू लागले, आता चाकया सूत असणारा पाठी मागत तो असणारा गांजवाने केली, तो जीवच मारला. आणि आता एवढे वीर आलेले, सर्व वीरी काही क्षणामध्ये असणारा मारेल आणि सर्वांची असणारा इंद्रतेची गांजवणूक करेल असं मारुतराया त्या ठिकाणी बोलतात.
पुच्छ नाचते पैधरणी, सैन्य मारोनिया रणी, पूजू चामुंडा भवानी, मासाची धनी भूतांसी.
सांगू लागलेत की शेपूट वरी होऊन असणारा नाच असं नाचू लागलेला आहे किंवा आता सर्व वीरांची असणारी भोवरी करीन, सर्वांना मारीन. चामुंडा जी काय असणाऱ्या देवता आहे, चामुंडा जे काय भूतावळी आहेत त्यांना बोलून आणेन आणि सर्व प्रेत असणारे त्यांना खाऊ घालेन असं बोलू लागलेले आहेत.
पुच्छातिशय सज्ञान, भूतादिदले आमंत्रण, मांस भोजन रुधिरपान, कृपा करोनी सेवावे.
त्यावेळेस शेपूट म्हणले फार हुशार होतं. त्यांनी भूतावळीला आमंत्रण दिलं की हे भूतावळी हो, तुम्हाला आज या रणांगणाच्या ठिकाणी तुमचं मन शांत करण्याकरता, तुमची भूक भागविण्याकरता त्यांना आमंत्रण दिलं. तुम्हाला रक्त बी पाहिजे एवढं, मांस बी पाहिजे एवढं आहे, खूप लय लय मोठे आलेले आहेत ह्या ठिकाणी, असं आमंत्रण शेपटानं असणारं दिलेलं आहे.
ज्याचे पोटी जे आवडी, ते ते मज सांगावी रोकडी, ते ते पुरवीन परवडी, राक्षस कोडी मारोनी.
त्यावेळेस शेपटाने सांगितलं किंवा भूतावळी तुम्हाला जे काय आवडत आहे तेच मला सांगा म्हणले, तुमची पूर्ण असणार ह्या ठिकाणी तुम्हाला मी जीव घालेल, जे तुम्हाला आवडत हे मला मागा, माझ्या शेपटानं धरून आणि तुमच्यापाशी पोहोच करतो असं सांगू लागलेले आहेत.
आजी हेची भाजी भाकरी, तुम्हा करावी न्याहारी, श्रीराम पुढे रणकेसरी, पंचधारी निवविल.
त्यावेळेस असणाऱ्या शेपटाने सांगितलं किंवा भूतावळी किंवा आज फक्त म्हणले नाश्ता आहे, पोह्याचा नाश्ता जसा असतो तसा थोडासा नाश्ता आहे म्हणले, भाजी भाकर आहे. पण प्रभू रामचंद्र ह्या ठिकाणी लंकेमध्ये आल्याच्या नंतर म्हणले उगं पोटभर जेवण आहे, जसं आज लाडूचं आहे असं म्हणले पोटभर जेवण पुन्हा मिळेल, त्यावरचं उगा असलं नाश्ता आहे म्हणले.
पुच्छासी गुज सांगे हनुमंत, जो जो आला सैन्यात, परतो न द्यावा नगरात, करावा घात अवघ्यांचा.
मारुतीरायाने शेपटाला असणाऱ्या काना तो मुखापाशी घेतला आणि गुज गोष्टी सांगू लागली किंवा जो रणांगणाच्या ठिकाणी लंकेमधून असणारा आवेशाना आलेला आहे ह्याच्या बदला एक सुद्धा परत जाऊ द्यायचा नाही, एवढी कामगिरी तुझ्या माग असे शेपटाला सांगून दिलेले आहे.
जो जो होईल शरणागत, त्यासी राखावे निश्चित, एर मारावे समस्त आज्ञा समर्थ मानी पुच्छा.
शेपटाला सांगितलं मारुतीरायाने किंवा जशाप्रमाणे आज्ञा कशी दिलेली आहे, सर्व येथील एवढे मारायचे, पण जो का असणारा शरणांगत येईल, हात जोडील, पाया पडेल, त्याला मारायचं नाही म्हणले, त्याला सोडून द्यायचं, असं एवढं तुला काम करायचं आहे, असं शेपटानं मारुतीरायाला सांगितलेलं आहे.
मानोनी स्वामींचे वचन लंकाद्वारी पुच्छ रक्षण जो जो परतेल रक्षोगण त्याचा प्राण घ्यावया.
सांगू लागले लंकाच्या द्वारा ठिकाणी शेपटाला आडवं बसायचं, जे काय पळून भिवून असणारे परत जाते त्यांना सुद्धा धरायचं शेपटानं आणि वळून आणायचं आणि मारायचं, एक सुद्धा लंकेमध्ये जाऊ द्यायचं नाही, असं मारुतीराया शेपटाला असणारे सांगू लागलेले आहेत.
असो हे बहुसाल विपत्ती पुढील कथेची संगती इंद्रजित आरुडला रथी रथ प्रयुक्ती अवधारा.
त्या त्या ठिकाणी सांगू लागले का असं जर बोलत गेलं तर ग्रंथ वाढायला असणारे खूप काही गोष्टी वाढतात. तर लगेच आता रणांगणाच्या ठिकाणी असणारा इंद्रजित आता रथावर आरूढ झालेला आहे आणि आता रथाची काय माहिती आहे, कसा आहे, काय आहे ह्याची माहिती असणारी सांगू लागले.
रथचक्र ते प्रवाळ आख मारकताचा सुनीळ धुरानी जुती ते इंद्रनीळ उपराड सकळ रत्नाचे.
त्यावेळेस इंद्रजिताचा रथ कसा होता की जशाप्रमाणे वीज चमकावा असताना त्याचा उजेड पडावा माणसाचे डोळे झाकते असं त्याचं तेज होतं, तेज दाही दिशा फाकत होत्या, सुनीळ होतं, नवरंगी होतं, असं असणारं तेज त्या रथाचं होतं म्हणून सांगतात.
प्रभू रामचंद्र
रामचंद्र भगवान की जय,
जय. पवन सुत हनुमान महाराज की बोला.
की जय.
रंती झुपुले प्रबळ नकी दृष्टीची सार्दुळ मुखे भयानके अति विक्राळ जीवा ज्वाळल अग्निप्राया.
त्या ठिकाणी रथ निघालेला आहे, रथाला घोडे झुपलेले आहेत. जशाप्रमाणे की ज्वाळा असणाऱ्या अग्नीच्या ज्वाळा जशा आहेत अशा त्या घोड्याच्या असणाऱ्या जिभा होत्या, लख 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 असणाऱ्या रथाचा असणारा तेज करीत होतं, असं त्या इंद्रजिताचा रथ असणारा शोभिवंत लखलखीत होता म्हणून सांगतात.
रती सारथी कपट रासी या द्वावा गुरे तया पासी इंद्रजित बैसला रतेसी निजचा पाशी साजोनिया.
त्या ठिकाणी रथाचे जे काही सारथी होते ते रथ चालविणारे सारथी अतिशय हुशार होते, वाऱ्याच्या वेगाने रथ चालविणारे होते, हुशार होते. त्याच त्याच रथावर असणारा इंद्रजित बसलेला आहे. रथावर आरूढ झाले तर शस्त्र अस्त्र हातामध्ये घेऊन असणारा हुशारीचं युद्ध त्या ठिकाणी करण्याकरता निघालेले आहेत.
रथ ध्वजा सुनिना निळा, ध्वज पताका विचित्र निळा, रत्न मुक्ता फळमाळा, रथी बैसला इंद्रजित.
इंद्रजिताचा रथ कसा होता की सुनीळ नावाचा असणारा अमोघ प्रकारचा असणारा, त्याला असणारा सोनं नाणं हिरे मोती सर्व असणारे लोंबत होते. असा तेजस्वी वाहन रथ होता आणि त्या रथामध्ये आरूढ असणारे इंद्रजित असणारे झालेले आहेत.
जैसा इंद्र सुरावरेसी, तैसा इंद्रजित राक्षसेसी, मुक्ता फळाच्या झालरेसी, अति शोभेसी सुप्रभा.
ग्रंथकर्ते सांगतात किंवा जसे देवाचा राजा इंद्रदेव आहे, सर्वांमध्ये राजा इंद्र इंद्रदेव आहे, तसाच लंकेमध्ये सर्व राक्षसामध्ये इंद्रजित सर्वांचा असणारा वंद्य आहे असं सांगतात.
कनकदंड युग्न माचारी, उपभोग जाणविती नाना परी, ऐशी आसिनेशी संभारी, जय जयकारी निघाला.
असा जय जयकार करीत मोठ्यानं गर्जना करीत वीर असणारा इंद्रजित असणारा रथावर आरूढ झालेले आहेत, मोठ्यानं गर्जना करीत आहेत आणि रणांगणाच्या मार्गाने असणारे निघाले आहेत म्हणतात.
जैशी गरुडा मग्नी शक्ती, तैशी रथाची सेवक गती, रणी जिनावया मारवती, शीघ्र गती निघाला.
ग्रंथकर्ते सांगतात जशाप्रमाणे गरुड पक्षामध्ये असणारी जशी शक्ती आहे तशाच प्रमाणे शक्ती असणारी इंद्रजिताकडे आहे. रणांगणाच्या ठिकाणी असणारा मारुती रायाला जिंकेल, त्याला धरून बांधून घेऊन येईल एवढा आवेश आणून इंद्रजित निघालेला आहे.
इंद्रजित येता समदळी, पुढे धाविली आसळी, जिने मारिली खयाबळी, त्याची होळी मी करीन.
सांगू लागले इंद्रजित निघालेले आहेत. निघाल्याबरोबर मारुती रायाला पाहिलं, पाहिल्याबरोबर निघाले. त्यावेळेस असणारे काय झालं, आशाळी पहिली लावली आणि त्याची लगेच लगे होळी करीन असं असणार वाटू लागले त्यांना.
ऐकले एक ते पाल खाईर, त्यावरी कोपे सन्ने बार, पिसाळले निशाचर, तो मी वान्यर मारिन.
सांगू लागले की बाबा त्या ठिकाणी बोलतात की बाबा एक पाले खाऊ वानर आहे, तुम्ही बाहेरची बाहेर शस्त्र अस्त्र घेऊन असणार या ठिकाणी निघालेला आहेत, तुमची काय गरज आहे एवढ्याची, तुम्ही विनाकारण बेजार होऊ नका, असे काही बोलतात.
ठोकुनी आली अशोकवना, समुख हनुमंत देखुना, निकट वाटारिले नयना, विक्राळ वदन पसारिले.
त्यावेळेस सर्वांना थांबविलं, सर्वांना थांबविलं आणि म्हणले तुमची काही गरज नाही, म्हणले मी आहे त्याला त्या असणाऱ्या मारुतरायाकडे मी पाहते. मोठ्यानं डोळे असणारे वटारले, जीभ इतकी मोठी काढली, ती आषाढी राक्षसी नाही आणि ती समोर आलेले, तुम्ही थांबा म्हणली, माझ मीच कामगिरी करते, याला सागर गिळूनच टाकते, असे असणारे बोलू लागलेले.
एक बांडे भुतळी, दुजे लाविले नभस्थळी, कराळा विक्राळ दातांदळी, जीवा काळी मसमशित.
ती राक्षसी असणारी आषाढी राक्षसी अशी होती म्हणले, तिनं जाबडा फकला, एक असणार खाल्लं जाबड खाली पृथ्वीवर, एक आकाशामध्ये इतकी मोठी जीभ लोंबती, जसा अग्नीचा लोळ असावा अशी जीभ बाहेर पडली, मोठं झाबडा आहे, आखराळ विखराळ दिसू लागलेलं आहे रूप तिचं, असं तिचं सांगू लागले आहेत.
करिता स्वानंदे युदासी, आडवी आली हे राक्षसासी, जेवी साधिता निदानाशी, पहिले विवशी पय उठे.
काय ग्रंथ करते सांगतात की आवेश या इंद्रजिताच्या सैन्याला खूप आवेश आलेला होता. आवेशाच्या भरामध्ये युद्ध करायला चाललेले होते, ते प्रति कार्य करीत होते, पण आडवी युवशी एखादी यावा तशी स्त्री युवशी म्हणले आडवी आली, आता आपल्याला अपयश आल्याशिवाय राहत नाही असं त्यांनी समजून घेतलेलं आहे.
युद्धा निदाना जवळी, प्रथम विवशी असाळी, पहिले याची देवनी बळी, काळके काळी चामुंडे.
सांगू लागले किंवा जशाप्रमाणे एखादं साध्य साधवायच्या वेळेस साध्य साधवायची वेळ आली एक दोन मिनिटाची आले, तेवढ्यात जसा एखाद्या समोर स्त्री यावा आणि ती स्त्री आली आणि तिने युवशीच आली म्हणायचं, तशी म्हणलं युवशी आली आपलं काय खरं काम होत नाही असं सर्वजणांनी जाणू लागलेले आहेत.
भोजन करावया संतप्ती, पहिले लहान प्राणाहुती, ते संग्राम समय प्राप्ती, प्राणाहुती आसाळी.
अशाळी सांगू लागले की प्राणाची आहुती या ठिकाणी असणार द्यायची आहे, पण पहिली असणारी आहुती बारकी द्यायची म्हणले हा मारुतीला गेलो ताटकून उचलून घ्यायचा, असं सर्वजण असणारे भूतावळी असणारे त्या ठिकाणी बोलू लागले.
प्रथम समिता होमुना, मंग होमती प्रधान, तैशीचा साळये जाना समिधावदान संग्रामी.
संग्रामाच्या ठिकाणी भूतावळी सर्वजण समजू लागले आहेत किंवा हे असतं जे काय सर्वांनाच खायचं, पण सर्वात मोठा घास म्हणलं तर ही आषाढी आहे. अशी भूतावळी सुद्धा स्वतःला जाणून घेऊ लागलेले आहेत.
आसाळीने पसरले जाबंडे, न पाहता मागे पुढे, हनुमंताची उडी पडे, मशका कवडे दरूप.
त्यावेळेस असणारे आषाढी राक्षसनीनं मोठा जबडा पाकला, आकाशापर्यंत परतपर्यंत मूक पाकले आणि असणारे मारुतीवर जाऊ असणारे धावून असणारे जाऊ लागले, मूक पसरून जाऊ लागले. त्यावेळेस मारुतीने काय केलेलं आहे?
दात नातळताची तिचे दाता, जिवेसी नातळता, उदरी प्रवेशता हनुमंता, नकळे तत्वता राक्षस.
त्यावेळेस मारुतीने मोठा जबडा फाकलेला होता त्या आषाढीनं. त्यावेळेस मारुतीने उडी मारली, मारल्याबरोबर त्या दाडाला बी डाका नाही, जिबीला बी डाका नाही, आतली आत आयत्या बोळामध्ये मारुती आताड्यापर्यंत जाऊन पोहोचलेले. मग आषाढीची काय अवस्था होती?
वानरामुखी प्रवासले, मुखीच्या मुखी हरपले, किंवा दाता तळी दंडले, नाडले पहिले जीवाग्री.
त्यावेळेस आषाढीच्या मुखामध्ये मारुतीने उडी मारली, मारल्याबरोबर घशामध्ये उतरले, पण दाताला बी लागले नाही, कुठं जिबीवर बी लागले नाही, आसपास कुणीकडे डाका लागले नाही, का दाडात बसलं कुठं गेलं काहीच पता नाही. मग काय होतं पुढं?
लीना झाले मुखापासी, की पळाले श्वासोश्वासी, कोणा गती वानरासी, आसाळीशी लक्षणा.
आषाढी पश्चाताप करू लागले. दिसायला एवढं मोठं दिसत होतं, हे दाताखाली बी आलं नाही, जिबीवर बी आलं नाही, कुठं गेलं काय पत्ताच नाही. पण मारुत्र्यानं बारीक असणारं रूप धरलं होतं, कशाला टाका लागेल कुणीकड, असं मारुत्र्याने ख्याती केली. अशी आषाढी भुकू लागले, खायचं होतं पण कुठं गेलं पत्ताच नाही, अशी बोलते.
आंबट तिखट खारट, गोडा कडुकी तुरट, चवी कळ्याची स्पष्ट, करी कटकट राक्षसी.
आषाढी राक्षसीने विचार करू लागले की बाबा खाल्लं हे फळ, पण असं आंबट आहे का तिखट आहे का कडू का गोड कसलंच लागलं नाही, कारण त्याने कुठे डाकाच लागू दिला नाही. आयत्या असणाऱ्या घशामध्ये उतरून आताड्यापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे.
जीवा दाती नादळे होती, शेकी तृप्त नव्हेच पोटी, वानरे टकविले उठाउटी, अंतकर्ण दृष्टी कळेना.
सांगू लागले, विचार ती आशाळी की अंतकरणामध्ये विचार की दृष्टी लावती, कुठं गेलं आणि कुठं नाही. दाताखाली बी आलं नाही, जिभीवर बी बसलं नाही, का काना वाट गेलं का काय झालं काहीच मिळालं नाही, कुणीकडे गेलं त्याचा पत्ताच नाही.
त्यांना उठवा ना. तुम्ही बसा, तुम्ही बसा.
अशी आशाळी असणारी विचार करू
तुमच्यावर वाचवा.
कमीत कमी गिलास या या
लागलेली.
कसं
द्यायला असला.
राम महाराज म्हणल्यावर आता राम महाराज
हो, आपल्याकडे तसं जमत नाही, कसं होत. आणि शब्द बरोबर घ्या.
येतील तसे आता काय
येतील तसे बाबा तुम्ही सांगा.
येतील तसे नाही.
नऊ एकशे नऊ.
मग रामायण वाचित का काय वाचित येतील तसे. हो, हे काय लावलंय?
ते नववी झाली ना.
काय लावलंय तुम्ही?
लाईट कशी काय नाही?
हं?
काहीतरी घोटाळा झाला, चालू आहे काम करायला आपल्या टायमाला.
काय ते आता बाय.
प्रभू
रामचंद्र भगवान की जय.
पहिल्या काय लाईटीच होत्या काय?
आषाढीचे गिळून हनुमंत चुकला इंद्रजिताचा अनर्थ, लंके विस्तारली.